बंधू नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुजरात रेड डायमंड 3 किलोच्या बॅगमधील रोपाची उंची 3-3.5 फूट. हा जे पेरू आहे ही नवीन व्हरायटी आहे आणि बाजारमध्ये चांगली मागणी असणारा हा पेरूची नवीन संकरित जात आहे गुजरात रेड डायमंड. ही जी आपल्याला रोपे मिळतात, रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, शासन मान्य नर्सरी, खात्रीची रोपं, 35 एकरात नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासन मान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. बघू शकतो आपण 3 किलोच्या बॅगमधील ही रोपं, असा फुटवा घेतलेला आहे आणि लागवडीपासून आपल्याला उत्पादन, सल्ला, मार्गदर्शन, नियोजन यासाठी खात्रीची रोपं, तसेच नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदानला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. आपल्याकडे पेरूमध्ये v.n.r, Taiwan pink, Allahabad Safeda, L49 आणि गुजरात रेड डायमंड ही रोपं आपल्याला मिळत असतात. 3 किलोच्या बॅगमधील हे रोप आहे, बघू शकतो आपण. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.